जय शिवराय यूट्यूब फॅमिली. बघा, ही आमच्या शेजारी ज्वारी सोंगणीचं काम चालू आहे. त्यावेळेस आम्हाला सकाळी लवकर यावं लागतं आणि परत ऊन पडल्यामुळे घरी जावं लागतं आणि परत दिवस मावळाच्या वेळेस यावं लागतं, कारण आता ऊन खूप जास्त पडत आहे. तर आपण ऐकू शेतकऱ्याचे हाल कसे असतात एका शेतकऱ्याच्याच तोंडून. काय बोलताल हो तुम्ही दादा?
काय सांगायचं ताई, शेतकऱ्याचे हाल. पीक पीक हाताशी आलंय, रान जनावरांनी सगळा याचा नाश केलाय. एक तर पिकाला भाव नाही, एवढी मरमर मरमर राबायचं, मरमर राबून काय सगळे जे रान जनावर आहे, रान जनावरांना टोटली पीक खाऊन घेतलंय. हे काय सगळ्या हातात तसं हिरवच सोंगायला लागलोय आम्ही आता.
हां, डुकरं आहे, डुकरं ना मग.
हा, डुकरं, हरणा त्यांनी सगळं परेशान करून टाकलं. काय काहीच नाही आहे.
म्हणजे बघा, दादांना सांगायचं कसं, आम्ही एवढे कष्ट करून आता ही ज्वारी फक्त हुरड्यामध्येच आहे आणि फक्त हुरड्यामध्ये असतानाच सोंगणी करावं लागत आहे. म्हणजे आम्हाला ज्वारीची भाकरी खाण्याची अपेक्षा सोडून देणं हे, कारण की आम्हाला हे रानात फिरणारे जनावरं तोंडी आलेला घाससुद्धा खाऊ देत नाही. बघा, अशा असतात शेतकऱ्याच्या व्यथा. ताई, तुम्ही काय बोलता? ताईला बोलता. हे बघा, आता आम्ही फक्त हुरड्याला आणि त्यांनी आम्हाला, आणि एवढं असून सुद्धा शेतकऱ्याचं मन बघा किती मोठं असतं, त्यांनी आम्हाला हुरडा खाण्यासाठी बोलवलं.
हुरड्याचे कणसं काढून ठेवले या साहेबासाठी आणि त्यांच्यासाठी. त्याला मला या हुरडा खा. तसं बी तरी शेतकऱ्याला फक्त नावच आहे शेतकरी राजा, त्याच्याजवळ काहीच राहिलेलं नाही आता सध्या.
हे पहा, हुरडा खायचं म्हणजे किती मोठं मन. एवढं सगळं डुकराने हरणाने एवढा सत्यानाश करून सुद्धा त्यांच्या नशिबात ज्वारी नाही, हुरडाच राहिलेला आहे. आणि त्याच्यात सुद्धा त्यांचं एवढं मोठं मन आहे की त्यांनी सांगितलं, आमचं शेत बाजूला होतं तर त्यांनी सांगितलं या दादा ताई या, रीलसुद्धा बनवा आणि आपण हुरडासुद्धा खाऊ. एवढं मोठं मन, असं मन कोणाचं असेल तर शेतकरी राजाचं. आणि हे काय सांगत आहे की शेतकऱ्या राजाजवळ काहीच राहिलं नाही, पण मी सांगते की जरी शेतकऱ्या राजाजवळ काहीच नाही राहिलं तरीसुद्धा त्याच्या एवढा मोठ्या मनाचा कोणीच नसेल, कारण की तो मनाने खूप श्रीमंत आहे. बरोबर ना? खरं आहे का नाही दादा?
खरंय खरंय ते खरंय.
मग आता व्हिडिओ काढायला झाला म्हणल्यास नंतर व्हिडिओ तुम्ही तर बोलूच नाही राहिला काही. मग आमच्या ताईला आहे ना, म्हणजे कॅमेऱ्यासमोर बोलायला हा लाज वाटू राहिली. आणि मला तरी काय, मला पण असंच व्हायचं. मला सुरुवातीला कुठं एवढं बोलता येत होतं, पण हळूहळू हळू कसं आहे ना, जेव्हा पाण्यात पडतो ना तेव्हा बरोबर पोहायला सुरुवात होते. तर त्याच्यामुळे आता मला यूट्यूब चॅनल सुरू केल्यामुळे आता मला बोलायला थोडं थोडी सवय झालेली आहे. हे बघा, एवढं शेत त्यांनी सकाळपासून सोंगलेलं आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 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 हुरडा घेत, हुरडा काढलेला आहे. हा बघा हुरडा.
आता किती दिवस जाईन ही सोंगायला?
ही अजून 4 दिवस, 4 दिवस जाईल.
किती किती एकर असन समजा एक?
आता ही टोटली 1.5 एकर आहे, 1.5 एकर क्षेत्र आहे. 1.5 एकर क्षेत्रापैकी आता आम्ही काय करतो, सकाळी 6 वाजता येतो. 6 वाजता आल्याच्या नंतर जास्तीत जास्त आम्ही 10 वाजेपर्यंत काम करतो. 10ला काम केल्याच्या नंतर परत घरी जातो, घरचे काही कामं थोडेफार हे करतो आणि परत 4 वाजता सोंगणीसाठी आम्ही इथे येतो आणि 4 ते परत 6 वाजेपर्यंत म्हणजे टोटली 6 ते 7 घंटे काम करतो आम्ही. कारण की उन्हाचं टेम्परेचर एवढं आहे की माणसाच्या अंगाची नुसती लाही लाही होते, काय सांगावं.
हा, नुसते असं वाटतंय नुसते त्याचे चटकेच बसत आहे.
हां, टेम्परेचर खूप आहे, जवळपास 40च्या आसपास टेम्परेचर असेल.
उन्हाळा तर एवढा कडक आहे यावर्षी, कारण ह्या वर्षी पाऊस कमी झाला ना. हा, ह्या वर्षी पाऊस कमी झाला ना आपल्याला आता.
शेतकऱ्यासारखे हाल कोणाचे नाही आहे, तरी बी गव्हर्नमेंट भाव देत नाही. एक तर काय कांद्याला बाजार नाही, आमच्या शेती ज्वारीला भाव नाही आहे, काय कापसाला काय 6,000 रुपये भाव दिला, 6,000पैकी वेचणाराचे गेले हा 1,500 रुपये. खतं बी बियाणं हे ते शेतकऱ्याच्या हातात फक्त 1,000 रुपये आले. त्याच्यात काय करायचं? त्या 1000 रुपयात मुलीचे लग्न करायचे का लोकांचं देणं द्यायचं का काय करायचं, का स्वतः खायचं, सांगा काय करायचं?
आणि मुलाचे लग्न करायला तर हा, आणि मुलाचे लग्न करायचे म्हणल्यावर मुलगी देत नाही.
त्या शेतकरी म्हणल्याच्या नंतरच मुलगी कोणी देत नाही.
असं शेतकऱ्यासमोर खूप मोठी बिकट समस्या आहे सध्याला.
काय शेतकऱ्याला गव्हर्नमेंटनं थोडाफार विचार करायला पाहिजे शेतकऱ्याचा आता.
आणि आता निवडणूक आली ना तर मला सगळेजण विचारतात, निवडणूक आली मतदान कोणाला करणार आहे
अरे मतदान कोणाला करावं आता? काय आता शेतकऱ्याचा एकही कैवारी नाही आहे, कोणाला मतदान करावं आता?
आणि कोणाला मतदान करायचं?
मतदान फक्त एकालाच करू म्हणून आपला मंगेश भाऊ साबळे, मंगेश भाऊ साबळे बस, हॅशटॅग मंगेश भाऊ साबळे.
साबळे.
ते बी तुम्हाला सांगतो 3 ते 4 लाखाच्या लीडला मंगेश भाऊला आणणार म्हणजे आणणार, विशेष नाही काही. कारण की आमच्या मराठ्याच्या आरक्षणासाठी तेवढाच एक बुलंद असा नेता होता का त्याने स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या आमच्या मराठा आरक्षणासाठी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिला नाही, स्वतः जेलमध्ये सुद्धा गेला. त्याच्यामुळं मंगेश दादा साबळे हॅशटॅग लाखाच्याच लीडनं आणणार त्यांना, 2-4 लाखाच्या लीडनं आणणार म्हणजे आणणार. त्याच्यासाठी स्वतःच्या घरची भाकरी खाऊन मंगेश दादाचा प्रचार करणार आणि मंगेश दादाला निवडून आणणार म्हणजे आणणार.
बघा, खूप दिवसाचा प्रश्न होता तुमचा की तुम्ही मतदान कोणाला करणार, तो सुद्धा तुमचा प्रश्न आज सॉल्व्ह झालेला आहे. चला, धन्यवाद.